से पत्थर कभी घिस कर मैदा नहीं हुआ आणि बापूंना हरवणारा माईकालाल पैदा नहीं हुआ.
आमदार कसा असावा हे बापूकून शिकावा. बापू, तुम्ही फक्त शरद पवार साहेबांबरोबर थांबले, 84 वर्षाच्या योद्ध्याबरोबर थांबले.
आता आमदार नाही निवडणार आपण, आपल्याला आता मंत्री निवडणार आहे. आणि मला वाटत नाही जर आपण ही संधी चुकवली तर याच्यानंतर आपल्याला कधी संधी मिळेल. आपल्या भागामध्ये असा नेता परत आपल्याला होणे नाहीये. आज शैक्षणिक पात्रता ही खूप महत्वाची असते. समोरच्या उमेदवाराचं शिक्षण किती आहे, त्याच्या डोक्यात येणारे विचार, त्याला सुचणारे समाजासाठी काम. जिल्हा परिषदला सदस्य होते, त्यांनी आज त्यांच्या ह्याच्यात कुठेही सांगितलं नाही की मी माझ्या परिसरामध्ये हे काम केलंय. तसं
बापूंचं सीट हे वनवे निघेल असं या ठिकाणी मी बऱ्याच ठिकाणी ऐकले आले आहे. दुसरी गोष्ट सांगायची अशी, बापू आपण केलेली कामं ही अगदी सगळ्यांच्या हृदयात बसलेली आहेत. ती अशी कामं आपण त्या महावितरणाचं जर सांगायचं म्हणलं तर सर्व लोकांच्याकडून ऐकायला मिळतं. ज्या समस्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या आणि त्या खऱ्या अर्थानं महत्वाच्या असतात. त्यामध्ये तुम्ही केलेली कामं असतील, लोकांच्या डिप्या जळाली असतील, कोणाच्या काय म्हणजे अनेक
फोडाफोडी झाली होती त्यावेळेस या पुणे जिल्ह्यामधून एकच मायेचा लाल या पवार साहेबांच्या सोबत होता. त्यांचं नाव अशोक बापू पवार आहे. त्याच्यामुळे एक निष्ठेने एक तत्व पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम या आपल्या शिरूर हवेलीच्या आमदारांनी केलेलं आहे. बाकीच्या जिल्ह्यामध्ये आमचे मित्र असतात, अभिमान वाटतो की त्या मित्रमंडळींचा फोन येतात की पुणे जिल्ह्यामधून एकच आमदार पवार साहेबांमध्ये राहिलेला आहे, त्यांचं नाव काय? तर मला अभिमान वाटतो की आमच्या शिरूर हवेलीचे अशोक बापू आहेत.
बापूंनी अनेक विकास कामे भरपूर केलेली आहेत. म्हणूनच म्हणावंसं वाटतं एवढी उपस्थिती पाहून की पत्थर से पत्थर कभी घिस कर मैदान नहीं हुआ आणि बापूंना हरवणारा मायकालाल पैदा नहीं हुआ. बापू जसे बोले तसे चाले तसे वंदावे पाऊले, असे असे बापू बोलतात ते करून दाखवतात.
आणि आजचा काळ आठवा, बदल काय असतो आणि बदल घडवणारा माणूस कशा पद्धतीचं नेतृत्व लागतं, हे अगदी मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अशोक बापू पवार. बापू अगदी चास कमान पासून ते अगदी शिरसगाव पर्यंत एक ना एक बापूंना कॅनलच्या चाऱ्या माहिती आहे. पाण्याचं नियोजन कसं करायचं, पाण्याचं उन्हाळ्यामध्ये आवर्तन कशी आणायची याची सर्व जबाबदारी बापूंना अगदी घरच्यासारखी माहिती आहे. आज आपल्या निमोणे गावाचा जर विचार करायचा म्हणलं तर आपल्या गावात 2 सरकारी दवाखाने आले आहेत. अगदी पुण्यामध्ये 2 नंबरचं हॉस्पिटल आपल्या इथं प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून आलेलं आहे. त्याचप्रमाणे आज ज्या ठिकाणी आपण बसलो आहे या मारुतीच्या मंदिराच्या गावामध्ये संपूर्ण वाड्या वस्त्या असतील, गावाच्या अंतर्गतचे रस्ते असतील, जलजीवन सारखी शुद्ध पाण्याची योजना असेल, अशी अनेक कामे बापूंनी आपल्या निमोणे ग्रामस्थांच्या पदरात टाकलेली आहेत. याचंच कुठेतरी उतराई म्हणून आपण सर्वांनी बापूंना या ठिकाणी येत्या 20 तारखेला भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. बापूंचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि या चिन्हात हे चिन्ह अगदी 1 नंबरलाच आहे आणि 1 नंबरचा माणूस आणि 1 नंबरचं चिन्ह एवढंच आपण लक्षात ठेवायचं आणि आपल्या गावासाठी काय दिलं.
शिल्पकार शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार आमचे आराध्य दैवत ॲडव्होकेट अशोक बापू पवार 2009 सालापासून तर 2024 पर्यंत बापूंनी प्राथमिक आरोग्य केंद्रापासून तर निमोण्याचं सर्कल ऑफिस इथपर्यंत मजल आपल्या गावाची. आणि आम्हाला एक विनंती करतो, गेलं 780 लीड होतं 2019ला.
आज आपल्या गावामध्ये आपल्या भागाचे भाग्यविधाते आमदार माननीय अशोक बापू पवार या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आलेले आहे. सर्वप्रथम मी त्यांचं आपल्या निमोणे ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. आपणा सर्व ग्रामस्थांना मी बापूंच्या वतीने नम्र विनंती करतो की येत्या 20 तारखेला निवडणूक आहे आणि त्या दिवशी बापूंचं चिन्ह आपल्याला सर्वांना माहित आहे. नामदार आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणारे आपले नेते आहेत आणि त्यांची खून तुतारी वाजवणारा माणूस आहे. हे चिन्ह आपलं एक नंबरला आहे आणि ते चिन्ह, त्या चिन्हासमोर बटन दाबून सर्वांनी प्रचंड बहुमताने आपल्या बापूंना विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. आपल्या भागामध्ये कित्येक वर्षानंतर आज आपल्याला संधी मिळत आहे. आपण फक्त आमदार नाही निवडणार, आपण आपल्याला आता मंत्री निवडणार आहे. आणि मला वाटत नाही जर आपण ही संधी चुकवली तर याच्यानंतर आपल्याला कधी संधी मिळेल. आपल्या भागामध्ये असा नेता परत आपल्याला होणे नाहीये. आज आपल्या भागातले लोक आपल्या विरोधात प्रचार करत आहेत. प्रचार करत असताना मला एक गोष्टीची खंत वाटते. आज लोकांनी आपण केलेला विकास सांगितला पाहिजे. बापू आजपर्यंत ज्या आम्ही आज बापूंबरोबर फिरत होतो, अनेक वेळा प्रचारामध्ये असतो, बापूंनी कधीही समोरच्या व्यक्तीवर टीका केली नाही, तो काय आहे काय नाही. बापूंनी त्यांनी केलेली कामं लोकांना सांगितली आहेत. आज मला म्हणजे या गोष्टीचा अभिमान वाटतो की आम्ही ज्या नेत्याबरोबर आहे, ज्यांचे आम्ही कार्यकर्ते आहेत, त्यांनी लोकांच्या पुढे एवढा आदर्श निर्माण केलेला आहे की चांगल्या गोष्टींच ते नेहमी आत्मसात करतात. आपण समोरच्या उमेदवाराचा विचार जर केला तर आजपर्यंत त्यांनी एकही गोष्ट एकदाही सांगितलं नाही की मी हे काम समाजासाठी हे काम केलेलं आहे. समाजोपी काम करत असताना आज ते जिल्हा परिषदला सदस्य होते, त्यांनी आज त्यांच्या ह्याच्यात कुठेही सांगितलं नाही की मी माझ्या परिसरामध्ये हे काम केलंय. तसं बापू आजपर्यंत आपल्याला फक्त एवढंच सांगतात की मी प्रत्येक गोष्टीत काय काय केलंय, आपल्या भागासाठी काय केलंय, चासकमानचं पाणी असेल, डीपीएनचा विषय असेल आणि असे अनेक प्रश्न बापूंच्या डोक्यामध्ये आपल्या भागासाठी चाललेले असतात. आणि याचं कारण आहे शेवटी शैक्षणिक पात्रता ही खूप महत्वाची असते. समोरच्या उमेदवाराचं शिक्षण किती आहे, त्याच्या डोक्यात येणारे विचार, त्याला सुचणारे समाजासाठी काम हे खूप महत्वाचं असतं. आणि आज विधिमंडळामध्ये ज्यावेळेस बापू जातात, आम्ही बापूंच्या बरोबर राहतो, तरी बाकीचे आमदार सुद्धा बापूंचं कौतुक करतात की किती अभ्यासपूर्ण मत बापू विधिमंडळामध्ये मांडतात. याचं कौतुक.
2024 विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या गावभेट दौऱ्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस आहे पक्षाचे अधिकृत उमेदवार, इतर घटक पक्षीय सर्वांचेच अधिकृत उमेदवार माननीय अशोक बापू पवार या ठिकाणी उपस्थित आहेत.
एकनिष्ठ आमदार कसा असावा हे बापूकून शिकावा. बापू, तुम्ही फक्त शरद पवार साहेबांबरोबर थांबले, 84 वर्षाच्या योद्ध्याबरोबर थांबले आणि आज ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये 80-85 गद्दार खोक्याच्या राजकारणामध्ये फुटत होते, त्यावेळेस तुम्हाला सुद्धा समोरून दबाव, आमिष सगळ्या गोष्टीचं प्राबल्य दाखवलं जात होतं, तरी सुद्धा तुम्ही ज्या निष्ठेने पवार साहेबांबरोबर उभे राहिले त्या निष्ठेतून आज तुमच्या पाठीमागे हे सर्व मी सकाळपासनं पाहतोय. अन्नापूरपासनं रामलिंग, शिरूर ग्रामीण, सरदवाडी, कर्डलवाडी, तरडोबाची वाडी असेल, गोलेगाव, चव्हाणवाडी अशा अनेक ठिकाणी वयस्कर लोक तर असतात असतात, पण त्याबरोबर तरुणांची सुद्धा एवढी मोठी फळी आज या लोकांच्या पाठीमागं आहे. याचं कारण एकच, आज जे आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा समोरचा उमेदवार त्यांना स्वतःच्या पक्षाचा मिळाला नाही. आज ज्यावेळेस निवडणुकीचं वातावरण चालू होतं, तिकीट आपल्या सुद्धा भागातून किंवा त्या म्हणजे समोरचे जे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार आहे त्यांना साधा उमेदवार सुद्धा मिळाला नाही, त्यांना सुद्धा एक गद्दार फोडून घ्यायला लागला, तेव्हा त्यांना उमेदवार मिळाला आणि आज ते आपल्याला आव्हानाची भाषा करतात. बापू, खरं तर तुम्ही आपल्या भागासाठी असेल, आपल्या तालुक्यासाठी असेल, शिरूर हवेलीसाठी असेल, तुम्ही कधीही भेदभाव केला नाही, पण समोरची मंडळी ज्या प्रकारचा भेदभाव करतात तो अतिशय निंदनीय आहे. आपला मतदारसंघ म्हणजे पूर्ण आपलं कुटुंब बांधून तुम्ही ज्या पद्धतीने गेल्या 2009 ते 2014 आणि 2019 ते 2024 ह्या कालखंडामध्ये जो विकास केला आहे तो आजपर्यंत माझ्या मते कधीही झालेला नसेल अशा पद्धतीचा विकास आज या आपल्या शिरूर हवेलीमध्ये झालेला आहे. आपल्या निमोणे गावामध्ये सुद्धा बापूंनी अनेक प्रकारचं म्हणजे जवळजवळ माझ्या मते ह्या गेल्या 5 वर्षामध्ये 30 ते 35 कोटीचा निधी आपल्या एकट्या निमोणे गावासाठी दिलेला आहे. आजपर्यंत आपल्या माझ्या मते एवढा निधी निमोणेला कधीच मिळाला नसेल, एवढा निधी ह्या गेल्या 5 वर्षामध्ये बापूंनी दिलेला आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा बापू आपल्या निमोण्यामध्ये तुम्ही अनेक ठिकाणी विकासात्मक कामं केलेले, सर्व भागाचा विकास झालेला आहे, काही भागाचा राहिलेला.